मकर संक्रांति आणि हळदी कुंकवासाठी खूप छोटे आणि सोपे असे उखाणे. चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेल्या मनीचे, अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेल्या मनीचे, रावांचे सान्निध्य आहे मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कपाळी लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाला दंग, रावांच्या प्रेमामुळेच चढला माझ्या मेहंदीला गडद लाल रंग. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला मिळाला अर्थ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मराठमोळी सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचा वाण. तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. महालक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटेक आणि ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. ऊसापासून बनवतात साखर आणि गूळ, रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटत तिळगुळ. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध, रावांचे आणि माझे आहेत जन्मजन्मीचे दृढ बंध.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. सासरची माणसं माझी आनंदी आणि हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माहेरी आणि सासरी माझ्या सुख समृद्धीच्या राशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगल क्षण आला घरी दारी बांधले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे कारण. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो थोडी तरी हास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास. पूजेला बसल्यावर आधी मान गणपती बाप्पांचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असो तुम्हा सर्वांचा. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचे नाव घेते रावांची सून. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळा मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. हळदी.